Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. क्वाड्रॅटिक इक्वेशन हा लेसन आपण सुरू केलेला आहे. प्रॅक्टिस सेट 2.1, 2 आणि 2.3 पण आता आज इथे संपणार आहे. तर याच्यामध्ये आपण फर्स्ट एक्झाम्पल बघितलं, सेकंड एक्झाम्पल आणि थर्ड एक्झाम्पल. आता ह्या तीन एक्झाम्पल मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितले आणि हे तीन उशिरा का सांगते आहे, तर सगळ्यात महत्वाचं हे तीन एक्झाम्पल एका टाईपचे आहे आणि हा जे 4 नंबर, 5 आणि हे 6 नंबरचं एक्झाम्पल वेगळ्या टाईपचं आहे. काय लक्षात येतंय? याच्यामध्ये हा जो स्क्वेअर आहे त्याचा कोइफिशियंट 1 आहे, याच्यामध्ये पण 1 आहे, याच्यामध्ये पण काय आहे, याचा कोइफिशियंट 1 आहे. पण इथे मात्र ह्या एक्झाम्पलमध्ये बघा, ह्या एक्झाम्पलमध्ये याचा कोइफिशियंट सगळ्यांचे चेंज झालेले आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला जो आहे याचा कोइफिशियंट काय झाला, 9 झालेला आहे, याचा 2 झालेला आहे आणि इथे 5 झालेला आहे. हे आपल्याला कट करावे लागणार आहे, त्याचा कोइफिशियंट 1 करावा लागणार आहे. मग आपण दिलेलं जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याचं रूट काढू शकतो by completing square method. Completing square मेथडने आपण हे जे इक्वेशन आहे ते सॉल्व्ह करू शकतो. सो स्टुडंट, हे तीन एक्झाम्पल अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले आहे. आता आपण बघणार आहोत आपलं हे फोर्थ नंबरचं एक्झाम्पल. तर माझ्यासोबत चला फटाफट सॉल्व्ह करून घ्या आणि मिळवा 3 out of 3 marks by very simple completing square method. Student, हे आहे तुमचं कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडचं एक्झाम्पल, पण खूप सिम्पल आहे. तुम्ही हा 9 आहे तो पहिली स्टेप काय आहे की आपला जो स्क्वेअर आहे त्याचा कोइफिशियंट हा 1 करायचा आहे. पण इथे कोइफिशियंट काय आलेला आहे, 9 आलेला आहे. पहिल्या तीन उदाहरणांमध्ये असा कोइफिशियंट होता का नाही, त्यांनी already x square plus 12y something असं दिलेलं होतं. मग आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, हा 9ला गायब करायचं. 9ला गायब करायचं म्हणजे काय करायचं, multiply both side by 9. 9ला आपण काय करूया, गायब करूया. Okay, so multiply both side by 9. 9ने काय करायचं, बोथ साईडला आपल्याला मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर काय होणार आहे, आपल्याला 9 गायब होईल आणि तिथे कोइफिशियंट 1 येणार आहे. याचा कोइफिशियंट. सो बरं, एकाला मल्टिप्लाय, काही मुलं काय करतील, एकालाच, जसं घरात आणलेला खाऊ सगळ्यांसाठी असतो तसा मल्टिप्लाय बोथ साईड म्हणजे सगळ्यांनाच करायचं असतं मॅथ्समध्ये, लक्षात ठेवायचं. इथे मल्टिप्लाय केलं, याला आपण 9ने मल्टिप्लाय केलं, याला आपण 9ने मल्टिप्लाय केलं. ठीक आहे, सो हा 9 9 कॅन्सल झाला आणि मग मिळाला आपल्याला काय, याचा कोइफिशियंट आपल्याला 1 मिळालेला आहे. ठीक आहे, मिळाला की नाही. दुसरी स्टेप काय, थर्ड टर्म आपण शिफ्ट करतो किंवा कॉन्स्टंट जो आहे तो शिफ्ट करत असतो. चला पुढची step, so y square minus 12y upon 9 is equal to, हा प्लस 2 9 आहे, 2 अपॉन 9 आहे, इकडे जाताना मायनस 2 अपॉन 9 होणार आहे. सो तुम्हाला काय मिळालं रे पुढच्या स्टेपमध्ये, हे अशा पद्धतीने मिळालेलं आहे मायनस 2 अपॉन 9. याच्यानंतर काय, याच्यानंतर आपण काय करत असतो, थर्ड टर्म फाइंड करत असतो आपण. याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम काय आहे, या प्लस 2चा किंवा ह्या प्लसचा 2चा प्रॉब्लेम आहे, याच्यामुळे आपल्याला कंप्लीट स्क्वेअर मिळत नाहीये, म्हणून आपण त्याच्याऐवजी काय करतो, थर्ड टर्म फाइंड करतो, ती ऍड करतो, मग आपल्याला कंप्लीट स्क्वेअर हा मिळत असतो. Okay, so third term find करण्यासाठी फॉर्म्युला काय आहे रे आपला, आपला फॉर्म्युला आहे that is 1 half into coefficient of x. Coefficient of x, इथे एक्स आहे का काय रे? नाही, इथे एक्सने वाय दिलेला आहे. मग so coefficient of y bracket raise to 2. So अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, हे सगळं क्लिअर केलेलं आहे. मग आता थर्ड टर्म फाइंड करून घेऊया. थर्ड टर्म बघा बरं, इथे थर्ड टर्म लगेचच मिळून जाणार आहे आपल्याला. Third term 1 half into coefficient of y. आता ही आहे तुमचं, याच्यामध्ये बघा तुम्ही कोइफिशियंट ऑफ वाय काय मिळालेला आहे. याचा कोइफिशियंट ऑफ वाय आहे तुमचा -12 अपॉन 9. काय आहे? -12 अपॉन 9 हा तुमचा कोइफिशियंट आहे. इकडे बघू नका, आता हे बघा तुम्ही, ठीक आहे. -12 अपॉन 9 आणि त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर, ठीक आहे. हा 2 2 काय होणार आहे तुमचा? 2 1 जा 2, 2 6 जा 12, म्हणजे इथे -6 येणार आहे, ठीक आहे. मग इथे काय झालं तुमचं? -6 अपॉन 9 याचा आपण स्क्वेअर करणार आहोत. आता तुम्ही हा नंबर पण घेऊ शकतो, याचा स्क्वेअर पण. याच्या अगोदर आपण याला अजून सिम्पलेस्ट करू शकतो. याला आपण 3ने भाग देऊ शकतो. 3 2 जा 6 आणि 3 3 जा 9. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? -2 अपॉन 3चा इथे स्क्वेअर करायचं, मग आपल्याला थर्ड टर्म मिळेल. मग 2 2 जा, बघा, -2 इंटू -2 काय मिळणार आहे तुमचे? +4 तुम्हाला मिळणार आहे. मायनस मायनस बिकम प्लस होत असतात. सो आपल्याला थर्ड टर्म 4 अपॉन 3चा स्क्वेअर 9 ही मिळालेली आहे तुमची थर्ड टर्म. काय मिळाली ही तुम्हाला? थर्ड टर्म अशा पद्धतीने इथे मिळालेली आहे. बरं, थर्ड टर्म मिळाल्यानंतर पुढे काय करतो रे आपण? पुढे आपण काय करतो, ती बोथ साईडला काय करत असतो, अशा पद्धतीने ऍड ही करत असतो, ठीक आहे. Add both side, add both side 4 upon 9. Third term आपण त्याच्यासाठीच फाइंड करत असतो, जेणेकरून आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट मिळावं म्हणून. हे आपलं इक्वेशन आहे, त्याच्या दोन्ही साईडला आपण काय करणार आहोत? आपण थर्ड टर्म ऍड करणार. सो काय आहे? Y square minus 12 y upon 9 plus third term 4 upon 9 आणि इकडे ह्याच्यात पण ऍड करायचं -2 upon 9 plus 4 upon 9, ठीक आहे. दोन्ही साईडला आपल्याला ऍड करावं लागणार आहे. लक्षात येत आहे? अवघड काहीच नाही, हे एक्झाम्पल सेम आहे, फक्त याच्यामध्ये काय होतं, कोइफिशियंट 1च्या ऐवजी हा कोइफिशियंट काय आहे तुमचा? 9 आहे. या कोइफिशियंट 1, हा इथे कोइफिशियंट काय आहे तुमचा? बघा, इथे 1 पाहिजे ना, तर 1च्या ऐवजी काय आहे तुमचा? 9 आहे. मग तो 9 कट करण्यासाठी आपण दोन्ही साईडला 9ने मल्टिप्लाय केलं. 9ने मल्टिप्लाय केल्यानंतर हे इक्वेशन मिळालं. पुढच्या स्टेपमध्ये आपण जी कॉन्स्टंट असतो ती शिफ्ट करतो, ती शिफ्ट इकडे केलं, ते -2 अपॉन 9 आलं. त्याच्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये काय करत असतो आपण? थर्ड टर्म फाइंड करतो. थर्ड टर्मचा फॉर्म्युला आहे 1 upon coefficient of x. मग तुमचं काय असेल, वाय असेल, LMN असेल, त्या पद्धतीने लिहून घ्या. ती फाइंड केली, ती आपली 4 अपॉन 9 आली. ती आपण बोथ साईडला काय केली, अशा पद्धतीने ऍड केली. ऍड केल्यानंतर आता आपल्याला ऍड करायची. बघा, आता आपल्याला मग कम्प्लीट स्क्वेअर मिळणार आहे. वाय स्क्वेअर कशाचा स्क्वेअर आहे? वायचा. तुम्हाला काय सांगितलं, दोघांमध्ये एक जरी मायनस दिसलं तर काय करायचं तुम्ही? मायनस साईन डायरेक्ट बिंदास देऊन टाकायचं आहे.
आता याचा 4 ह्याचा स्क्वेअर आहे 2चा, 9 ह्याचा स्क्वेअर आहे 3चा, मिळाला ना. हा याचा स्क्वेअर याला आपण ह्या फॉर्ममध्ये सुद्धा लिहू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. त्याच्यानंतर आता बघा हे दोघांचे डिनॉमिनेटर सेम आहे, आपण एकदाच लिहून घेऊया -2 प्लस 4. मग आता minus plus become minus, so 4 मधून 2 गेले, 2 उरले. सो इथे काय लिहू शकता तुम्ही, y minus 2 upon 3 bracket square is equal to 2 upon 9. पुढची स्टेप काय करतो रे आपण, दोघांचं काय करतो, स्क्वेअर करत असतो. Taking square root of both side, taking square root, दोघांचं काय करतो, स्क्वेअर रूट घेत असतो. Taking square root of both side, both साईडचं काय करायचं, स्क्वेअर रूट आपल्याला इथे घ्यायचं आहे. घेतल्यानंतर काय होणार आहे बघा, काय होणार आहे, याला डायरेक्टली आपण स्क्वेअर रूटमध्ये टाकणार आहोत, डायरेक्टली टाकूया. सो इथे मिळणार आहे y minus 2 upon 3 bracket square is equal to root 2 upon 9. ठीक आहे, सो तुम्हाला सगळ्यांना काय सांगितलं, हे आणि हे काय होतं डायरेक्टली कॅन्सल होऊन जात असतं, हे सगळ्यांना माहिती झाले. मग उरलं काय तुमचं, y minus 2 upon 3 आणि रूट टू, रूट टू कोणाचं वर्गमूळ आहे का नाही, सो आपण directly root 2 as it is लिहूया. 9 कशाचं आहे, 9 माहिती आपल्याला 3चं आहे, पण ते घेताना आपण काय करतो, प्लस आणि मायनस घेत असतो, हे विसरायचं नाही. मग एकदा प्लस एकदा मायनस घेऊया. Y minus 2 upon 3 is equal to plus root upon 3 or काय minus y minus 2 upon 3 is equal to minus root 2 upon 3. अशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहे. एक एक सॉल्व्ह करून घेऊया. सो y is equal to काय होणार आहे, हे 2 upon 3 as it is, हा मायनस 2 अपॉन 3 आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा प्लस 2 अपॉन 3. पुढे किती सोपं आहे बघा रे, हा 3 3 डबल लिहिण्याऐवजी आपण एकदाच लिहून घेऊया. इथे काय आलं, रूट 2 प्लस 2 मिळालं ना पहिलं. This is the first root of given quadratic equation. आता कधी कधी म्हणजे टीचर उत्तर चुकलंय, हा अगोदर पेपरमध्ये तुम्ही अगोदर लिहून घ्या ना, 2 प्लस रूट 2. ओके, त्याच्यानंतर बघा पुढे बघा इथे हे पण आपण सॉल्व्ह करून घेऊया. इथे मात्र मायनस 2 अपॉन रूट 3 आणि हा मायनस 2 अपॉन 3 आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा प्लस 2 अपॉन 3 होणार आहे. मग इथे पण आपण 3 3 डबल लिहिण्याऐवजी एकदाच लिहून घेणार. इथे तुमचा minus root 2 as it is आणि प्लस 2 ॲज it is, हे मिळालं तुम्हाला second root of given quadratic equation. आता कधी कधी म्हणेल तुम्ही टीचर असं उत्तर आहे तर तुम्ही तसं कन्वर्ट करा ना, हा प्लस 2 इकडे न्या, मध्ये प्लस 2 रूट 2 असं लिहिलं तरी उत्तर तुमचं सेमच आहे. आता इथे काय येईल रे, y is equal to, आपण याला शिफ्ट करूया, जसं हा 2 इकडे शिफ्ट केला तसं हा 2 शिफ्ट करूया आणि इथे मायनस रूट 2 अपॉन 3 आणि इथे खाली काय लिहिणार तुम्ही sentence, these are the roots of given quadratic equation. Okay, so these are the roots of Given quadratic equation. Given quadratic equation जरा शॉर्टकटमध्ये लिहिलं तुम्ही समजून घ्या, तुम्ही फुल फॉर्ममध्ये लिहा. ठीक आहे, काय आहे roots of given quadratic equation? That is y is equal to 2 plus root 2 upon 3, y is equal to 2 minus root 2 upon 3. हे झाले तुमचे रूट्स. सो स्टुडंट, आता सेम एक्झाम्पल आहे, पण तुम्हाला माहिती आहे आता बाकीचे जे एक्झाम्पल 3 मार्क्ससाठी होते, हे मात्र 4 मार्क्ससाठी. हळूहळू हॉट्स मधले क्वेश्चन येत आहे तुम्हाला. प्रॅक्टिस सेट 2.3 मधलं पाचवा आणि सहावं जे क्वेश्चन आहे ते 4 मार्क्सला, बाकीचे सगळे चारही क्वेश्चन 3 3 मार्क्सला आपण बघितले. हे पाचवा क्वेश्चन 4 मार्क्सला आहे. सेम आहे, काहीही चेंज नाहीये. आपलं पहिली स्टेप काय सांगतं की आपल्याला जो स्क्वेअरचा जो कोइफिशियंट आहे तो 1 पाहिजे. मग तो 1 करण्यासाठी काय करावं लागणार आहे? Multiply both side by 2. मग 2 ने जर कॅन्सल केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? 2 2 कॅन्सल होतील आणि कोइफिशियंट जो आहे तो 1 मिळणार आहे. सो फर्स्ट स्टेप आपण काय करणार आहोत? Multiply both side. Both साईडला काय करणार आहोत आपण? 2 ने मल्टिप्लाय करणार आहोत आणि मग आपल्याला कोइफिशियंट 1 हा मिळणार आहे. ठीक आहे, सो 2y square upon 2. बरं, सगळ्यांना करायचं आहे, एकालाच नाही करायचं आहे. हां, काही काही विद्यार्थी इथे चूक करतील. हां, सगळ्यांना 2 ने करायचं आहे. सो 2 2 कॅन्सल झाला इथे, इथे काहीच कॅन्सल, 2 1 जा 2, 2 5 जा 10 झाले. सो अशा पद्धतीने. सो इथे काय उरला तुमचा वाय स्क्वेअर, इथे 9y upon 2 मिळालेला आहे. इथे तुम्हाला डायरेक्ट 2 5 जा, सो इथे 5 मिळालेला आहे आणि 2 0 divided by 2 is equal to 0. ठीक आहे, याच्यानंतर काय करतो? थर्ड टर्म आपण कॉन्स्टंट शिफ्ट करत असतो. दुसरी स्टेप, पहिले कोइफिशियंट 1 करून घ्यायचा, त्याच्यानंतर काय करायचं, पुढची स्टेप काय करायची आहे, थर्ड टर्म किंवा जो कॉन्स्टंट आहे तो शिफ्ट करायचा असतो. शिफ्ट कसा करणार? फक्त इकडचा तिकडं न्यायचं, दुसरं काहीही करायचं नाहीये. हा प्लस 5 इकडे जाताना काय झाला? मायनस 5 झालेला आहे. ठीक आहे, झालं इथपर्यंत क्लिअर. हे मिळालेलं आहे आपल्याला इक्वेशन. ठीक आहे, आता काय करतो आपण? थर्ड टर्म फाइंड करायची, जेणेकरून आपल्याला स्क्वेअर रूट मिळणार आहे. मग आता थर्ड टर्म फाइंड करण्यासाठी काय आहे तुमचा फॉर्म्युला आहे की जो फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. काय आहे तुमचा फॉर्म्युला? 1/2 इंटू कोइफिशियंट ऑफ कसला रे? एक्स. इथे एक्स आहे का नाही? इथे वाय आहे, सो वाय घेणार आणि त्याचा स्क्वेअर करणार आहोत. ठीक आहे, चलो थर्ड टर्म फाइंड करून घेऊया. 1/2 into coefficient of y. वायचं कोइफिशियंट काय आहे तुमचा? 9 upon 2 plus 9 upon 2 आहे. सो 9 अपॉन 2 आपण लिहून घेतलं, त्याचा स्क्वेअर. आता काय विद्यार्थी काय करतील, क्रॉस मल्टिप्लाय किंवा असं असं करून टाकतील, 2 1 जा 9 2 जा, असं नाही करायचंय. हा 9 असं मल्टिप्लायमध्ये असं सरळ सरळ करत असतात, 9 2 2 जा 4 आणि याचा स्क्वेअर तुम्हाला करायचा आहे, तो झाला तुमचा थर्ड टर्म. ती काय झाली तुमची थर्ड टर्म. थर्ड टर्म काय आली? 9चा स्क्वेअर 81, 4चा स्क्वेअर 16. अशा पद्धतीने थर्ड टर्म मिळाल्यानंतर आपलं अर्ध काम झालेलं असतं. काय झालेलं असतं आपलं? अर्ध काम इथे झालेलं असतं. त्यानंतर जाणार आहोत आपण आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे आपली?
तो जो थर्ड टर्म आहे बोथ साईडला ॲड करायचं. सो ॲड काय ॲड करायचं? थर्ड टर्म काय 81 upon 16 on both side. Both साईडला काय करणार आहोत ते आपण ॲड करणार आहे. आता चला इक्वेशन कुठे आहे हे लिहून घेऊया, याच्या बोथ साईडला ॲड करूया. Therefore y square 9y upon 2, इथे पण काय करायचा हा ॲड करायचा, आणि इकडे पण -5, इथे पण काय करायचं हा ॲड करायचा बोथ साईडला, दोन्ही बाजूंना, कोणालाच राग नको. आता आपण हे कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने लिहू शकतो किंवा ह्या कम्प्लीट स्क्वेअर लिहू शकतो. कशा पद्धतीने रे? वाय स्क्वेअर कशाचा स्क्वेअर रूट आहे? सो वाय स्क्वेअरचं स्क्वेअर रूट झालं वाय, दोन्ही साईडला प्लस आहे म्हणून एकदा प्लस लिहून घ्या. 81 कशाचा स्क्वेअर आहे? चला आठवा आठवा, 81 9चा स्क्वेअर आहे. 16 कशाचा स्क्वेअर आहे? 16 आहे 4चा स्क्वेअर झालं. म्हणजे याला आपण अशा पद्धतीने किंवा याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. ठीक आहे. आता इथे मात्र काही मुलं गडबड करतील, हां, इथे गडबड करायची नाही आणि कॅल्क्युलेशन चुकवायचं नाही. इथे काहीच नाही, काय करायचं 1 घ्यायचं त्याचा डिनॉमिनेटर आणि क्रॉस मल्टिप्लाय करा. 16 5 किती आले तुमचे? 16 5 करून घ्या 80. किती आले? -80 plus 81 upon 16. Okay, minus plus become minus, मग 80 मधून 80 गेले तुमचे 1 उरले, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे प्लस 81चं येईल अपॉन 16, म्हणजे याचा आन्सर काय आलं 1 अपॉन 16. ठीक आहे, याचं डायरेक्टली लिहिते आपण 1 अपॉन 16. ठीक आहे, हे मिळालं. आता पुढचं काय करतोय आपण? Taking square root of both side, दोघां बाजूंचं वर्गमूळ घेतो. Taking square root of both side, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ. पहिलं काय केलं लक्षात येतं तुमच्या स्टेप? पहिलं जो कोइफिशियंट आहे तो 1 करण्यासाठी 2ने इथे काही असो, 15 असेल तर 15ने करा, 8 असेल तर 8ने करा, 9 असेल तर 9, 10 असेल तर 10, तेवढे मल्टिप्लाय करा, सेम करून घ्या. त्यानंतर सेकंड जी थर्ड टर्म आहे कॉन्स्टंट ती शिफ्ट करा, शिफ्ट केल्यानंतर थर्ड टर्म फाइंड करा, ती बोथ साईडला ॲड करा. ॲड केल्यानंतर काय मिळणार आहे तुम्हाला? अशा पद्धतीने त्याचं स्क्वेअर रूट घ्या आणि मग तुम्हाला पुढचा आन्सर हे मिळणार आहे. आता याचं स्क्वेअर रूट घ्यायचं म्हणजे डायरेक्टली याला आपल्याला अशा पद्धतीने स्क्वेअर रूटमध्ये टाकावं लागणार आहे. 9/4 आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर is equal to, इथे पण याला पण आपल्याला सगळ्यांना ब्रॅकेट टाकावं लागणार. मग आता बघा तुम्हाला हे आलं आणि हे आलं की कॅन्सल होते, हे तर माहिती झाले. आता y plus 9/4, आता 1चं स्क्वेअर रूट तर 1 असतं हे माहिती आहे, 16 कशाचा आहे? 4चा आहे. मग एकदा प्लस आणि एकदा मायनस, पण एकदा प्लस आणि एकदा मायनसच्या फॉर्ममध्ये. हां ठीक आहे, चला मग आता कसं करणार तुम्ही, इथे लिहिते मी आता परत पुढचं. ठीक आहे, Y plus 9 upon 4 is equal to plus 1 upon 4, therefore y is equal to 1 upon 4. हा प्लस 1 9 अपॉन 4 इकडे जाताना तुमचा मायनस 9 अपॉन 4 झाला. मग आता इथे बघा, तुमचा डिनॉमिनेटर सेम दोनदा आहे, तो एकदाच लिहिला. इथे 1 मायनस 9. मग सो काय येणार आहे इथे? वायची व्हॅल्यू तुमची काय येणार रे बाळांनो? 1 मायनस 9. मोठ्या संख्येतून छोटी संख्या काय करायची आपण? वजा मायनस करत असतो. मग इथे मोठी संख्या 9 आहे, 9 मधून 1 गेला, मायनस 8 उरला. किती? मायनस 8. आणि यात हे 4 आहे, 4 1 जा 4, 4 2 जा 8. सो वायची व्हॅल्यू, पहिला तुमचा root of the given quadratic equation मिळालेला आहे y is equal to minus 2. काय मिळालं? Y is equal minus 2. आता एकदा प्लस घेतला, एकदा आपल्याला काय करावं लागणार आहे? मायनस पण घ्यावं लागणार आहे. सो इथे घेऊया आपण minus. Y plus 9 upon 4 is equal to minus 1 upon 4 घ्यावं लागणार आहे. So y is equal to minus 1 upon 4, इकडे प्लस 9 अपॉन 4, इकडे जाताना मायनस 9 अपॉन 4 झाला. ठीक आहे. आता दोन्ही 4 4 आहे, एकदाच लिहून घेतला. मायनस 1 मायनस 9. चला तुम्ही मला सांगा, मायनस मायनस काय होतं? प्लस होत असतं. मायनस 1 मायनस 9 काय झाले तुमचे? मायनस 10 अपॉन 4. आता याला आपण भाग देऊ शकतो. येस, 2 2 जा 4, 2 5 जा 10. सो वायची व्हॅल्यू आलेली आहे मायनस 5 अपॉन 2. म्हणजे दोन आपल्याला roots of the given quadratic equation मिळालेलं आहे. पहिलं म्हणजे y is equal to minus 2 आणि दुसरं मिळालेलं आहे y is equal to minus 5 upon 2. उत्तर बरोबर आहे की नाही जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा की हे आन्सर आपलं बरोबर आलेलं आहे की नाही. सो अशा पद्धतीने 4 मार्कचा क्वेश्चन आहे, 3 मार्कचा नाही. आता 4 मार्क्ससाठी हॉट्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं कुठेतरी IMP लिहून घ्या. हॉट्समध्ये हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. शेवटचे जे चौथा पाचवा प्रश्न असतो त्याच्यामध्ये. सो स्टुडंट, हे आहे तुमचं लास्ट एक्झाम्पल, तुमच्या प्रॅक्टिस सेट 2.3 मधलं लास्ट एक्झाम्पल आणि प्रॅक्टिस सेट 2.3 संपला आहे. पहिल्या 3 एक्झाम्पल्समध्ये काय आहे? कोइफिशियंट ऑलरेडी 1 दिला होता, पण तुमच्या 4, 5, 6 मध्ये कोइफिशियंट हा वेगवेगळा दिला होता, तो आपल्याला कट करून तो 1 करावा लागला. ठीक आहे. आणि शेवटचं एक्झाम्पल तर हॉट्समध्ये 4 मार्क्ससाठी, जवळजवळ 4 मार्क्ससाठी हे हॉट्समध्ये विचारले जाऊ शकतात तुम्हाला एक्झाममध्ये. So it is very important. तर आता सगळ्यात पहिले आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये येतं, जरा उलटं पालटं दिलेलं आहे त्यांनी, जरा आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी, घाबरून जायचं नाही. आपण 5x square हा इकडे प्लस 4x आहे, इकडे त्यांना मायनस 4x करूया आणि याला तर आपल्याला शिफ्टच करायचं असतं, त्याच्यामुळे त्याला तिकडंच ठेवूया, त्याला काही इकडे आणण्याची गरज नाही. पहिली स्टेप काय असते तुमची? स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण लिहून घेतलं. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे की याचा जो कोइफिशियंट आहे तो 1 करायचा. मग काय करणार आपण इथे? मल्टिप्लाय बोथ साईड, बोथ साईडला काय करणार आहोत आपण?
फायने मल्टिप्लाय करणार, म्हणजे तुमचा हा फाय फाय कट होणार आहे. चला फटाफट बरं, सगळ्यांना फायने मल्टिप्लाय करायचं आहे, कोणालाच राग नकोय. 4x upon 5 याला पण आणि पुढे 7 अपॉन 5ला पण. ठीक आहे, फाय फाय कॅन्सल झाला तुमचा, किती उरला? X square minus 4x upon 5 is equal to 7 upon 5. इथपर्यंत क्लिअर. शिफ्टिंगमध्ये ऑलरेडी झालेलं आहे. जो सेकंड टर्म आहे ती शिफ्ट ऑलरेडी झालेली आहे. मग आपल्याला हे इथे मिळालेलं आहे इक्वेशन अशा पद्धतीने. आता इथून पुढे काय करतो? थर्ड टर्म. पुढची स्टेप काय आहे? आपण थर्ड टर्म फाइंड करत असतो. थर्ड टर्म फाइंड करण्यासाठी एक आपला स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, तो स्टँडर्ड फॉर्म्युला लिहायला विसरायचा नाहीये. कोइफिशियंट ऑफ एक्स आहे का रे इथे? नाही, हा एक्सच आहे आणि त्याचा आपण स्क्वेअर करत असतो. ठीक आहे, ठीक आहे. So into coefficient of x काय आहे तुमचा? -4 अपॉन 5 आहे. दिसतोय तुम्हाला? हा त्याचा कोइफिशियंट, हा काय आहे त्याचा कोइफिशियंट आहे. सो -4 अपॉन 5 लिहिला. आता इथे आपण याला कॅन्सल करू शकतो. 2 1 जा 2, 2 2 जा 4 असा भाग जातो. ठीक आहे, इथे काय उरला तुमचा? -2 into 1 -2 upon 5 याचा स्क्वेअर. सो थर्ड टर्म तुम्हाला काय मिळाली? थर्ड टर्म तुम्हाला मिळालेली आहे -2 इंटू -2. हां, हे बघा, इथे -2 अपॉन 5चा स्क्वेअर करायचा, म्हणजे -2 इंटू -2 काय झाले तुमचे? प्लस 4, 2 2 जा 4 आणि 5चा स्क्वेअर तुमचा 25, म्हणजे 4 अपॉन 25 ही तुम्हाला मिळालेली आहे तुमची थर्ड टर्म. आणि आता आपण ही काय करणार आहोत? ॲड करणार आहोत on both side. Add both side. Third term मिळाल्यानंतर ती ॲड करायची आहे. So add both side. Both side काय ॲड करायचं? 4 अपॉन 25. हां, चला हे इक्वेशन लिहून घेऊया. X square minus 4x upon 5 याच्या पण साईडला 4 अपॉन 25 ॲड करायचं आणि 7 अपॉन 5च्या पण साईडला आपल्याला 4 अपॉन 25 हे ॲड करायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. आता आपण याला कम्प्लिटिंग स्क्वेअर, म्हणजे एक्स स्क्वेअर कशाचा स्क्वेअर आहे? एक्सचा. सो इथे एक्स लिहिला. तुम्हाला सांगितलं, ह्या दोघांपैकी एक जरी मायनस दिसलं तर काय करायचं? इथे मायनस साईन लिहून द्यायचं सरळ बिंदास. फोर काय, फोरचं स्क्वेअर रूट काय आहे? 2. 25चं काय आहे? 5. हा याचाच, म्हणजे याला आपण ह्या फॉर्ममध्ये लिहू शकतो किंवा याला आपण ह्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. हे झालं कम्प्लिटिंग स्क्वेअर. आता स्क्वेअर आपण कंप्लीट केला कधी? ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये थर्ड टर्म ॲड केली तेव्हा. हे मात्र आता हे जरा तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक होईल, पण प्रॉब्लेमॅटिक काहीच नाही आहे. 7 अपॉन 5 आपल्याला इथे डिनॉमिनेटर सेम करता येणार आहे. याचा 25, मग याला 25 करण्यासाठी इथे पण फायने ॲड मल्टिप्लाय करायचं. मग इथे केलं तर वरती बिचाराला राग नको, वरती पण काय करायचं? फाय फायने तुम्ही इथे मल्टिप्लाय करून टाकायचं आहे. मग 7 5 जा किती झाले तुमचे? 35. 5 5 जा 25.
ठीक आहे, 4 upon 25. हां, सो डिनॉमिनेटर आपण काय केलं, सगळ्यात पहिले सेम करून घेतलं. सेम करून घेतल्यानंतर आता दोघांच्या ऐवजी एकदाच लिहा. किती आले? 25. हां, 35 आणि 4 किती झाले तुमचे? 39. हां, म्हणजे डायरेक्टली याचा आन्सर लिहिते मी 39 अपॉन 25. हे कसं आलं हे तुम्हाला इथे मी सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे. आता इथपर्यंत क्लिअर. पुढचं taking square root of both side. पुढची step taking square root of both side. Square root करायचं म्हणजे त्याला पूर्ण याला बाबाला स्क्वेअर रूट टाकायचं. एक्स मायनस 2 अपॉन 5 त्याला स्क्वेअर is equal to याचं पण स्क्वेअर रूट घ्यायचं 39 अपॉन 25. आता हे तर सोपंच आहे, हे आणि हे काय होतं डायरेक्टली कॅन्सल होऊन जात असतं. मग राहतं काय तुमचं एक्स मायनस 2 अपॉन 5. आता तुम्ही मला सांगा रूट 39 काय ह्याचं स्क्वेअर रूट आहे का? नाही. म्हणून रूट 39ला तसंच रूटमध्ये ठेवा, बिचाराला काही करू नका. ज्याचं निघत नाही ते तसंच ठेवायचं रूटमध्ये. हां, मग तिथे कुठलीही संख्या असो ज्याचं निघतं ना, म्हणजे 25 आहे, 16 आहे. आता ज्याचं निघतं तुमचं सगळ्यांना जनरली माहिती आहे, 81चं 9 आहे, अशा पद्धतीने 125चं काय आहे 15 आहे, मग 25चं काय आहे तुमचं 5 आहे. ठीक आहे, पण इथे काय करणार आपण प्लस आणि मायनस घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण एकदा घेऊया प्लस, एकदा घेऊया minus. X minus 2 upon 5 is equal to root 39 upon 5 or x minus 2 upon 5 is equal to minus root 39 upon 5. आणि मग आपण हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे, मग आता इथे काय होईल रे तुमचं, काय होणार आहे? So x is equal to root 39 upon 5, हा प्लस 2 अपॉन 5 इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस 2 अपॉन 5. आता डिनॉमिनेटर सेम आले म्हणजे आपण एकदाच 5 लिहून घेऊया आणि मग यांना असं जवळजवळ लिहून देऊया. 39 मायनस 2 झालं. पहिलं रूट आपल्याला मिळालेलं आहे काय, रूट 39 मायनस 2 अपॉन 5. याच पद्धतीने आपण काय करूया, दुसरं पण फाइंड करूया, हे पहिलं मिळालं. हां, हे पहिलं एक्सची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली. आता दुसरी व्हॅल्यू, आता आपण मायनस घेऊया. हां, हे मायनस घेतलंय बघा, x minus 2 upon 5 is equal to minus 39 upon 5. काय करायचं नाही आपल्याला विशेष, फक्त शिफ्ट करायचंय. मायनस 39 अपॉन 5 हा प्लस होता, मायनस होता, इकडे जाताना काय होईल तुमचा प्लस 2 अपॉन 5. पुढे काय रे, हा 5 जो आहे तो एकदाच लिहून घ्या, दोनदा दोनदा लिहिण्याऐवजी, डिनॉमिनेटर सेम आहे. आणि काय आलं, रूट 39 प्लस 2 आलेलं आहे. सो दुसरं जे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनची दुसरी व्हॅल्यू रूट काय आलं आहे मायनस 39 प्लस 2. ओके, मग तुम्ही काय म्हणाल टीचर हा 2 इकडे काही एक आन्सरमध्ये तुम्ही शिफ्ट करा. हां, पहिलं समजा एक्स is equal to हा 2 इकडे शिफ्ट केला, 2 मायनस रूट 39 अपॉन 5, हे झालं तुमचं पहिलं रूट. हां, असं शिफ्ट करून पण लिहू शकतात, किंवा हे बघा, हे पण आपण इकडे शिफ्ट करूया. हा minus 2 x is equal to minus 2 Minus 2 plus root 39 upon 5. These are the roots of given quadratic equation. ह्या इक्वेशनचे काय आहे? हे रूट्स आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 2.3 आपला कम्प्लिटली इथे झालेला आहे. आपण सहाच्या सहा एक्झाम्पल सोडून घेतलेले आहे की ज्याच्यातले पहिले चार एक्झाम्पल तुम्हाला 3 मार्क्सला होते आणि शेवटचं पाचवं आणि सहावं जे एक्झाम्पल आहे ते हॉट्समध्ये 4 मार्क्ससाठी तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रॅक्टिस करा. या सहा उदाहरणांचा खूप सराव करा, पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील तुम्हाला कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडचे. ठीक आहे, दोन मेथड बघितले आपण, फॅक्टरायझेशन मेथड आणि कम्प्लिटिंग स्क्वेअर. अगदी छान झालेलं आहे. ठीक आहे, चला भेटूया प्रॅक्टिस सेट 2.4 सह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.